नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी मस्त एक रेसिपी घेऊन आली. ते रेसिपी म्हणजे तिळाची चिक्की कशी बनवायची. तर मित्रांनो, एक नंबर लय भारी बिलकुल मस्त तिळाची चिक्की झाली, तुम्ही बघू शकता. तर पाक कसा शिजवायचा, किती शिजवायचा, तर सगळ्या टिप्स मी तुम्हाला ह्याच्यात सांगतो. प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा. तर मित्रांनो, चला आता आपल्याला तिळाची चिक्की बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते. तर हा पहा, एक वाटी मी तीळ घेतले मस्त आणि एक वाटी मी मस्त गूळ घेतला. गूळ मस्त बारीक कट करून घेतला. तुम्हाला बी बारीक कट करून गूळ घ्या लागते. तर मित्रांनो, जो गुळाचा आपण पाक बनवतो का नाही तो व्यवस्थित बनवा लागते बरं, नाही तर जास्त जर कमी जास्त जर झालं तर मग चिक्कीची बिलकुल वाटच लागते. त्याच्यासाठी तो गुळाचा जो पाक आहे की नाही तो आपल्याला जास्त कडक बी नाही बनवा लागत आणि जास्त नरम बी नाही बनवावा लागत, व्यवस्थित बनवा लागते. तर मी तुम्हाला या व्हिडिओत सगळ्या टिप्स देतो, तर प्लीज व्हिडिओ पहा तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण तीळ मस्त भाजून घेऊ चांगले. स्लो फ्लेमवर मस्त तीळ भाजून घ्यायला लागतात आपल्याला, नाहीतर गॅस एकदम फुल करून देसान, तसं काही नाही. स्लो फ्लेमवर करावं लागते आणि 3 मिनिटातच बिलकुल हे आपले तीळ होऊन जातात. तर तुम्ही बघू शकता तिळाचा कलर हा चेंज झाला, थोडाफार फक्त चेंज करावं लागते, जास्त नाही करावं लागत आहे ना. आणि हे जेव्हा हे तीळ झाले ना तर ते जास्त फुगतात, तेव्हा समजून घ्यायचं की आपले तीळ पूर्ण झाले. पहा, तुम्ही बघू शकता तीळ आपले फुगले. तर आता आपण याले व्यवस्थित काढून घेऊ एका प्लेटीत. आणि आता आपण गूळ गरम करू, गुळाची चासणी करू. तर मित्रांनो, मस्त गूळ आहे ना पहिलेच बारीक कट करून घ्या, कारण बारीक बारीक कट केला ना तर तो लवकर होऊन जाते, नाही तर ते मोठे मोठे ढेकलं टाकून दिले की नाही आपण तर मग ते लवकर होत नाही. तर बारीक मस्त हे करायचं कट केल्यानंतर, आणि याच्यातनी ना 1 चम्मच आपल्याला घी टाकून द्यायचं आहे. आणि मस्त बिलकुल स्लो फ्लेमवर आपल्याला हा पाक करायचा आहे ना गुळाचा. ते चेक कसं करायचं, तर एका कटोरीमध्ये मी पाणी घेतलं, त्याच्यातनी 2-3 म्हणजे थोडंसं टाकून दिला हा पाक. आता हा पाक पाहू आपण झाला का नाही. तर हे पहा, बघू शकता पाक एकदम नरम नरम झालेला आहे. हे पहा, एकदम नरम आहे. हा काही पाक झाला नाही, तर थोडंसं आपण याला डबल शिजवू आणि डबल मग पाहू आता आपण आपला पाक झाला का नाही आहे ना. तर तुम्ही बघू शकता. तर आपल्याला पाक कसा पाहिजे, तटकन असं म्हणजे तुटला पाहिजे, कटकन आवाज आला पाहिजे. तर आणखीन 1 मिनिट आपण शिजवलं. आता डबल ट्राय करू बरं झाला का नाही आपला पाक. तर डबल थंड पाण्यात हा गुळाचा पाक थोडासा टाकला. आता आपण पाहू बरं झाला का नाही आपला आहे ना. तर बघू शकता आता झाला का नाही झाला. कसं असं म्हणजे तटकन तुटलं पाहिजे. हे पहा, आता झाला आपला हा पाक. तर चला आता आपण याच्यातनी तीळ टाकून देऊ याच्यात आणि चांगले मिक्स करू. एकजीव करायला लागते हे तीळ, ताकी जो गूळ आहे ना तो गूळ पूर्ण जिकडे तिकडे लागला पाहिजे. असं नाही हे असं म्हणजे एका इकडे लागला एका इकडे नाही लागला, तर पूर्ण हे मिश्रण एकदम मिक्स करावं लागते है ना. आणि हे थोडीशी स्लो फ्लेम ठेवावं लागते, कारण हे लवकर थंड होते आणि लवकर थंड झाल्यानंतर हे बिलकुल घट्ट होते. चला आता आपण हे काढून घेऊ मिश्रण. तर थोडंसं तूप लावलं मी इथं गॅसच्या ओट्यावर, थोडंसं तूप लावलं. हे पूर्ण फैलून घ्यायचं, कारण तूप लावाच लागते बरं, कारण की ते चिपकून जाणार आहे, तर त्यासाठी तूप लावा लागते. तुम्ही तेल बी लावू शकता. तर चला आता जे आपलं मिश्रण आहे ते याच्यात काढून घेऊ याच्यावर. आणि लय गरम गरम असते बरं हे, आणि याच्यात ना लवकर लवकर करावं लागते, नाहीतर थंड झालं ना एकदा की बस लागली वाट मग आपल्या चिक्कीची. आणि हे आता हाताला थोडंसं तूप लावलं आता, आणि गरम गरमच हे करावं लागते आपल्याला, लाटून घ्यायला लागते. तर बेलण्याले बी मस्त तूप लावलं, कारण ते चिपकलं नाही पाहिजे म्हणून. आणि हे बिलकुल लाटून घ्यायची है ना, मस्त पटपट पटपट लाटून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही, कारण हे लवकरच थंड होते बरं, तर पटकन लाटून घ्यायची, पटकन याचे चाकून बिलकुल कट करून घ्यायचं याले. आणि एकदम पतली हे ठेवायची, जास्त मोठा लेअर नाही ठेवायचा, पतला लेअर ठेवायचा. तर हे पहा आता चाकून पटकन कापून घेऊ राहिली मी, कारण आता बी बिलकुल थंड झालं होतं माहीत आहे. तर लवकर बिलकुल लाटून घ्यायची, चकत्या करून घ्यायच्या, नाहीतर मग ना भारी जाते. थोडंसं थंड झालं का नाही मग ते आपल्याला चकत्या पाडायला ना भारी जाते. हे पहा आता दिसू राहिलं ना तुम्हाला, थोडंसं भारी चाललं. हां, तर हे करून घेतल्या मी व्यवस्थित छोट्या छोट्या चकत्या, पण एक नंबर भारी झाल्या होत्या, लय मस्त. तर तुम्ही बघू शकता आता पहा कशा एक नंबर झाल्या का नाही आहे. एक नंबर चिक्की आपली झाली तयार. तर त्याच्यासाठी ना लवकर लवकर हे करावं लागते, बिलकुल लाटायचं लवकर आणि लवकर करून घ्यायचं. तर हे पहा निघून राहिलं. हे थोडंसं निघायसाठी बी ना थोडं भारी जाते है ना, कारण ते पूर्ण चिटकून जाते ना ते. तुम्ही बघू शकता पहा किती मस्त निघाल्या आहे. थिकनेस बी एकदम पतली घ्यायची आपल्याला, जास्त मोठं नाही घ्यायच्या. मोठं घेतलं की ना ते निघत नाही लवकर. मस्त पतल्या पतल्या काढून घ्यायच्या. तर पहा आता किती मस्त आपली तिळाची चिक्की तयार झाली मित्रांनो.
तर पहा, थोडंसं चिपकल्या त्या, पण काही हरकत नाही, आपल्याला उपाय आहे त्याचा. <laughs> तर चला या मग तिळाची चिक्की खायसाठी. तर बघू शकता मित्रांनो, मस्त एक नंबर झालं आहे. असं नाही की लय हे म्हणजे कडक झालं आहे, तर कडक अजिबात झालं नाही. आता तुम्हाला दाखवतो मी, तोडून दाखवतो. कडक बिलकुल नाही झाला आहे, एक नंबर झाला आहे बिलकुल. मेहनत लागते म्हणा, पण चीज ना एक नंबर बनते. तर तुम्ही बी ट्राय करा. तर बघू शकता, आपली तिळाची चिक्की झाली तयार मित्रांनो. तर खरोखर ना तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट जरूर करा बरं की मला चिक्की बनवता आली का नाही, है ना. तुम्ही कशी बनवता बा ते बी सांगा तुम्ही कमेंट करून, काय म्हणजे. तर मित्रांनो बघा, आपली चिक्की झाली तयार आता. चला या मग घ्या खाऊन मस्त, एक नंबर चिक्की झाली. तर तुम्हाला दाखवतो मी आता तोडून. तुम्हाला जर वाटत असेल की नाही बा आता हे लय कडक झाली, तर कडक अजिबात झाली नाही. मी तुम्हाला तोडून दाखवतो पा. आता पा, पटकन तुटली, कडक बिलकुल झाली नाही, एक नंबर बिलकुल चिक्की तयार झाली आपली. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, आणखीन एक छोटीशी बिलकुल सुंदर कमेंट करा. आणि तुम्ही जर नवीन असाल मा चॅनलवर तर मा चॅनलला सबस्क्राईब करा, ताकी जो बी व्हिडिओ मी तुम्हाला टाकीन तो तुम्हाला तुरंत येणार आहे. परत भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.